जंगलात राहून वाघाशी आणि महाराष्ट्रात राहून माझ्याशी वैर नाही घ्यायचं. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो या माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Anytime Akayan. तर मित्रांनो, 2-3 महिने झाले मी मराठीमधल्या कुठल्याच चित्रपटाबद्दल एकही Video बनवलेला नव्हता. तर आज तो योग पूर्ण झाला असं मी म्हणेल. धर्मवीर 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट या चित्रपटाचं poster रिलीज करण्यात आलं काल. की मी नाराज होतो Pravin Tarade, Prasad Oak यांच्यावरती की यार बरेच दिवस झालेत काही अनाऊन्समेंट नाही आहे, काही नाही आहे. आणि इनडायरेक्टली मी नाराज मुख्यमंत्र्यांवरती पण असायला हवं होतं, कारण मुख्यमंत्री साहेबांनीच पहिल्या ज्या वेळेला धर्मवीर हा चित्रपट आलेला होता त्यावेळेला त्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. म्हणजे त्याचं poster लॉन्च असेल, ट्रेलर लॉन्च असेल, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी देखील केलेल्या होत्या. त्यामुळे मी नाराज तीनही लोकांवरती असायला हवं होतं. परंतु असो, ही सगळी जी काही कमी आहे ना, त्यांनी काल हा जो काही सोहळा पार पडला poster लॉन्चचा, तर त्याच्यातून पूर्ण केली असं मी म्हणेल. आणि मी जाम एक्सायटेड, मी प्रचंड उत्सुक आहे. येत्या 9 ऑगस्टला धर्मवीर भाग 2 हा जो काही चित्रपट आहे तो फक्त आणि फक्त मराठीच नव्हे तर हिंदी याही भाषेमध्ये प्रदर्शित होतोय आणि ही खरंच मोठी आनंदाची गोष्ट आहे. धर्मवीर ज्या वेळेला प्रदर्शित झालेला होता 13 मे 2022 रोजी हा पिक्चर प्रदर्शित झालेला होता. फार काही बजेट नव्हतं, 5 ते 8 करोडचं बजेट होतं, परंतु कमाई यांनी जवळपास 30 ते 40 करोड एवढी कमाई यांनी केलेली होती. आणि हाऊसफुल थिएटर्स होते, प्रचंड प्रतिसाद होता. ठाण्यामध्ये तर प्रत्येक शो याचा हाऊसफुल होता, म्हणजे लोकांनी अक्षरशः भरभरून प्रतिसाद या चित्रपटाला दिलेला होता. आणि Prasad Oak असेल किंवा Pravin Tarade असेल किंवा याचे जे काही निर्माते असतील मंगेश देसाईंनी प्रचंड मेहनत घेतलेली होती, त्यामुळेच एक क्वालिटी सिनेमा म्हणेल. आणि मी छत्रपती शिवाजी राजे भोसले बोलतोय, त्यानंतर इतका मोठा commercial mass entertainer cinema Marathi इंडस्ट्रीमध्ये बनला ही काही सोपी गोष्ट नाही आहे. दशकं जावी लागतात त्यावेळेला असे चित्रपट बनतात. आणि तुम्ही म्हणाल की मुळशी पॅटर्न तर आलेला होता मास कमर्शियल एंटरटेनर, परंतु त्याची जी शेड होती ना ती डार्क शेड होती, त्याला गुन्हेगारीची पार्श्वभूमी होती त्या चित्रपटाला. तर परंतु ज्या वेळेला आपण धर्मवीर हा चित्रपट बघतो, याची जी क्वालिटी ना, ही क्वालिटी खरंच अशी क्वालिटी मी कुठल्याही Marathi सिनेमाला पाहिलेली नाही आहे. कमर्शियल मास एंटरटेनर असलेला चित्रपट, त्याच्याबद्दल बोलतोय मी, की अशी क्वालिटी मी नाही पाहिलेली आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी जसा प्रत्येक विषयात 100 पैकी 100 मार्क मिळवतो, अगदी तसंच सेम धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाच्या बाबतीत झालेलं होतं. म्हणजे बघा तुम्ही, याची कथा असेल, पटकथा असेल, संवाद असेल, दिग्दर्शन असेल, याच्यातलं जे श्रवणीय असं म्युझिक असेल, या सगळ्या ज्या काही गोष्टी होत्या ना त्या 100% एकदम म्हणजे जे आपण अपेक्षा करतो त्या अपेक्षेच्याही वर जाऊन पूर्ण झालेल्या होत्या. त्यामुळे हा जो काही चित्रपट होता धर्मवीर अतिशय उत्कृष्ट असा चित्रपट होता. उत्कृष्ट म्हणजे याचं काय वर्णन करावं, म्हणजे शब्द अपुरे पडतील इतका सुंदर हा सिनेमा बनवलेला होता. आणि Prasad Oak यांनी इतकी दमदार ॲक्टिंग केलेली होती ना, म्हणजे सगळ्या ज्या काही गोष्टी डोळ्यांसमोर मी बघत होतो, प्रत्येक गोष्ट, तो प्रत्येक क्षण असेल, तो प्रत्येक संवाद असेल, ते प्रत्येक म्युझिक असेल, याचा क्लायमॅक्स असेल, ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी होत्या ना त्या सगळ्या गोष्टी माझ्या हृदयाला भिडत होत्या, अशा त्या गोष्टी होत्या. त्यामुळे मी वाट बघून होतो की कधी यार धर्मवीर 2 येतोय. म्हणजे धर्मवीर अनाऊन्स झाला, धर्मवीर लॉन्च म्हणजे प्रदर्शित होऊन 2 वर्ष होऊन गेलेली होती. मग धर्मवीर 2चं काय, काहीच नाही, कुठे कसले अनाऊन्समेंट नाही, काही नाही. मी पण म्हणजे मला एक राग होता, तो राग त्यांनी शांत केला. आणि धर्मवीर भाग 2 यांनी जे काही poster लॉन्च केलं, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, Prasad Oak, याचे निर्माते मंगेश देसाई असतील, त्यानंतर अशोक सराफ, सचिन पिळगावकर, महेश कोठारे, बॉबी देओल देखील आलेला होता. हे सगळी मान्यवर उपस्थित होती, परंतु Pravin Tarade मला काही याच्यात दिसले नाही. जर मी चुकत असेल तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जाऊन सांगा की नक्की Pravin Tarade होते का तिथे उपस्थित. आता ते कुठे होते मला ठाऊक नाही, परंतु मी मिस केलं त्यांना की ह्या सोहळ्याकरता ते त्यांची उपस्थिती अतिशय महत्त्वाची होती. असो, परंतु ज्या वेळेला धर्मवीर भाग 2चा तुम्ही ट्रेलर लॉन्च कराल, मी सर्वांना विनंती करतो, Prasad Oak असतील किंवा याचे निर्माते असतील मंगेश देसाई, की प्लीज तुम्ही राज ठाकरे यांना नक्की बोलवा, कारण फरक पडतो, हा भरपूर फरक पडतो. भाजपसोबत त्यांनी युती केली, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी भाषणं दिलीत सर्व निवडून आले, त्यामुळे फरक पडतो. राज ठाकरेंना तुम्ही नक्की पुढच्या महिन्यात ज्या वेळेला तुम्ही याचा ट्रेलर लॉन्च कराल नक्की त्यांना तुम्ही बोलवा, कारण भरपूर फरक पडतो. बाकी राहिला विषय धर्मवीर भाग 2च्या बाबतीत, त्यामुळे 9 ऑगस्टला हा चित्रपट येतोय, तर 9 ऑगस्टची डेट अतिशय योग्य तुम्ही निवडलीत, कारण ज्या वेळेला 15 ऑगस्ट येईल भरपूर सुट्ट्या आहेत त्या आठवड्यामध्ये, हिंदीतले काही सिनेमे देखील प्रदर्शित होत आहेत, परंतु हा चित्रपट चांगली कमाल करेल, बॉक्स ऑफिस 100% गाजवेल, कारण हा फक्त आणि फक्त मराठीत नाही प्रदर्शित होते, तर हा हिंदीमध्ये देखील प्रदर्शित होतो आणि धुमाकूळ घालणार, लोक वेडे होतील. महाराष्ट्रात तर हा बक्कळ पैसा कमवणार आणि खरंच लोक जाम एक्सायटेड या चित्रपटासाठी, कारण याची क्वालिटी बोलते. ज्या प्रकारे यांनी मेहनत घेतली होती ना, खरंच जेवढे सेल्यूट करावे यार तेवढे कमी. इतका उत्कृष्ट सिनेमा त्यांनी खरंच बनवलेला होता. त्यामुळे धर्मवीर 2ची जी प्रतीक्षा होती ती खरंच आता खऱ्या अर्थाने 9 ऑगस्टला संपते. त्यामुळे मी खूप खूप एक्सायटेड. धर्मवीर 2चं जे काही poster आहे, टॅगलाईन बघा तुम्ही, हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही, ही मराठीतली टॅगलाईन आहे. हिंदीतली टॅगलाईन आहे हिंदुत्व रहेगा तोही हिंदुस्तान रहेगा, अशी हिंदीतली टॅगलाईन. आणि Prasad Oak धर्मवीर आनंद दिघे यांच्या रोलमध्ये आहेत आणि ते पाळण्यावरती बसलेत, नजर अतिशय भेदक आहे. त्यामुळे हे जे poster आहे ना, अतिशय धासू असं poster आहे. त्यामुळे मी जाम एक्सायटेड आहे या चित्रपटासाठी, कारण याचं डायलॉग्स अतिशय दमदार, अतिशय पॉवरफुल, म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टी अतिशय पॉवरफुल असतील यात काहीच शंका नाही. आणि खूप शुभेच्छा माझ्या चॅनलतर्फे की भरभरून यांनी पैसा कमवावा. मी तर म्हणेल की मराठीतला हा हायेस्ट ग्रॉसर पिक्चर बनावा, सैराटचा यांनी रेकॉर्ड मोडावा. नक्की हा पिक्चर धुमाकूळ घालेल यात काही शंका नाही. मी खूप फार खुश आहे, कारण मी एक सिनेमाप्रेमी आहे. मला असे चित्रपट फार आवडतात, क्वालिटी भरपूर असते या चित्रपटांना. मला एक गोष्ट कळत नाही की IMDbवरती याला रेटिंग का कमी आहे. याची रेटिंग काहीतरी 8.1 असे काहीतरी रेटिंग आहे. ते मी तर म्हणेल 100पैकी 100 रेटिंग असायला हवेत, कारण त्याची क्वालिटी तशी आहे. तुम्ही बघितलं नसेल तर झीच्या ॲपवरती हा सिनेमा अवेलेबल, तुम्ही तिथं जाऊन हा सिनेमा नक्की बघू शकतात. धर्मवीर 2साठी तर मी एक्सायटेड आहेच. तर मित्रांनो, हा Video थोडा मोठा झाला आहे, परंतु ही जी काही भावना आहे ना, ती खरी भावना आहे माझी. एक सिनेमाप्रेमी असेल किंवा Marathi जे काही चित्रपट असतील किंवा मराठीतले जेवढे काही कलाकार असतील, एक त्यांच्यासाठी एक हळवा म्हणतो ना, एक हळवा कोपरा आहे माझ्या मनामध्ये. त्यामुळे हे जे काही भावना आहेत ना, या भावनेमध्ये थोडा हा Video मोठा बनला आहे, परंतु भावना ह्या अस्सल आहे. Video आवडला असेल तर प्लीज चॅनलला आपल्या Subscribe करा आणि सोशल मीडियावर जर तुम्ही हा Video बघत असाल तर तुम्हाला रिक्वेस्ट करतो की प्लीज माझ्या पेजला Follow करा, Like करा, शेअर करा आणि प्लीज कमेंटमध्ये मला कळवा की तुम्ही किती एक्सायटेड आहात. आणि एक गोष्ट मी बोलायची विसरलो होतो की धर्मवीर आनंद दिघे यांच्या मृत्यूचं जे काही रहस्य होतं ते रहस्य भाग 2मध्ये उलगडेल का? जाम म्हणजे ती म्हणतो ना एक्साइटमेंट, ती जी काही क्युरिओसिटी आहे, तो जो काही सस्पेन्स आहे, त्यासाठी मी एक्सायटेड आहे. बघूया आता चित्रपटात ते काय दाखवतात ते. बाकी म्युझिक तर अतिशय दमदार असेल, सगळ्या गोष्टीच दमदार असतील, यात काही शंका नाही. त्यामुळे मित्रांनो, लवकरच भेटूया आपण आणखी एका व्हिडिओमध्ये. सगळेच राजकारणी सारखे नसतात, काही आनंद दिघे असतात.